मी यशवंत दत्तात्रय बापट, अहिल्यानगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचा सचिव म्हणून सध्या जबाबदारी आहे. मी बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार अहिल्यानगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेमार्फत सध्या जिल्ह्यात करत आहे. आम्ही अहिल्यानगरमध्ये जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करतो. ह्या 7, 9, 11, 13, 15, 17, 19 अशा विविध वयोगटामध्ये आम्ही या जिल्हा निवड स्पर्धा आयोजित करतो. यामधून निवडलेले खेळाडू आमच्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व राज्य संघटनेद्वारा आयोजित राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेमध्ये करतात. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आमचे खेळाडू भारतभर अहिल्यानगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचं नाव प्रकाश झोतामध्ये आणतात. आपल्याकडे जवळजवळ 3 स्पर्धा मोठ्या होतात. त्या 3 स्पर्धांमध्ये आम्ही 15 लाख रुपयांची रोख बक्षिसे खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून वाटप करतो. तसेच 1.5-1 लाख रुपयाचे करंडक आणि मेडल्स हे सुद्धा आम्ही वर्षभरामध्ये खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून याचं वाटप करतो. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की माझे वडील दत्तात्रय लक्ष्मण बापट यांनी लिहिलेलं पुस्तक बुद्धिबळ शिका आणि खेळा हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात सर्वात जास्त खपाचे पुस्तक म्हणून सध्या नावारूपास आलेलं आहे. या पुस्तकामधून अनेक बुद्धिबळाचे वैशिष्ट्य माझ्या वडिलांनी अतिशय मेहनतीपूर्वक लिहून हे पुस्तक तयार केलं आहे. या पुस्तकाला मुंबईचे ग्रँडमास्टर प्रवीण ठिपसे यांची प्रस्तावना लाभलेली आहे. बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार करताना अनेक अडचणींना मला तोंड द्यावे लागले, पण मला सांगायला विशेष आनंद वाटतो की माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या सर्व परिस्थितीवरती मात करून बुद्धिबळाचं प्रचार आणि प्रसार हे ध्येय कायम ठेवून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे वर्षभर उपक्रम राबवतो. बुद्धिबळ प्रशिक्षण शिबिर असेल किंवा नुकतेच झालेली राष्ट्रीय पंच परीक्षा असेल, असे सुद्धा विविध पैलू आम्ही यामार्फत हाताळतो, जेणेकरून राष्ट्रीय पंच आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर भारतात निर्माण झाले. ही स्पर्धा आम्ही आत्ता 2 महिन्यापूर्वी नगरमध्ये आयोजित केली होती. यात भारतभरातून 42 प्रशिक्षक इथं आले होते व मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की 38 प्रशिक्षक ह्या परीक्षा पास झाले व आज ते राष्ट्रीय पंच म्हणून जबाबदारी पार पाडतायत. तसेच आम्ही विविध मोठमोठ्या खेळाडूंचे कॅम्पसुद्धा आयोजित करतो, जेणेकरून मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण याच्यातून मिळते व आमच्या जिल्ह्याची मुले भारतभर अतिशय चांगला चमकतात. आमच्याकडे एक ग्रँडमास्टर, 2 इंटरनॅशनल मास्टर हे सध्या आहेत. बुद्धिबळामध्ये सर्वात मोठी पोस्ट ही ग्रँडमास्टर असते, तो एक ग्रँडमास्टरसुद्धा आमच्याकडे आहे. आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्रजी फिरोदिया यांचं आर्थिक पाठबळ आम्हाला लाभते, त्यामुळे आम्हाला हे सर्व उपक्रम राबवण्यास सोयीस्कर जाते.
अशा प्रकारे मी माझा व्यवसाय होजेरीचा नवी पेठ इथे आहे तो सांभाळून हा बुद्धिबळाचं काम करतो. मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू असून मला आंतरराष्ट्रीय मानांकनसुद्धा प्राप्त आहे. तसेच मी राष्ट्रीय पंचसुद्धा आहे. हे सर्व जबाबदाऱ्या असल्यामुळेच मला खेळाडूंच्या हिताच्या गोष्टी माझ्या कारकिर्दीमध्ये घेता आल्या. आमच्या संघटनेचं स्लोगन खेळाडूंनी खेळाडूंसाठी निर्माण केलेली संस्था असे असून we make a different move असं एक स्लोगन आहे. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की आमच्याकडे 100 आंतरराष्ट्रीय लाकडी वुडन चेस बोर्ड आहेत, जे भारतात कोणत्याही संघटनेकडे नाही, फक्त आमच्या अहिल्यानगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेकडे आहे. चेस क्लॉक, बुद्धिबळाची घड्याळ ज्याला आपण म्हणतो, अशी 175 घड्याळं आज आमच्या संघटनेकडे आहे. असा आमचा हा डेड स्टॉक ज्याला आपण म्हणू तो सुद्धा मोठ्या प्रमाणात असून मला सांगायला विशेष आनंद वाटतो की गेल्या वर्षी आम्ही जी बिलो 1600 ही स्पर्धा भरवली होती त्यात 550 खेळाडूंचा सहभाग होता व त्याला आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्रसुद्धा या स्पर्धेला आम्हाला मिळालं होतं. अशा प्रकारे भारतामध्ये आमची संघटना आता नावारूपास आली असून एक चांगली स्पर्धेचं आयोजन आम्हाला नगरमध्ये करण्यास अनेक माझे सहकारी, त्यांचा मी नामोल्लेख इथे करू इच्छितो. आमच्या जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्ष माननीय नरेंद्र फिरोदिया अध्यक्ष आहेत, माननीय नरेंद्र कुलकर्णी हे उपाध्यक्ष आहेत, सुबोध ठोंबरे, पारुनाथ ढोकळे, श्याम कांबळे असे सर्व माझे जे सहकारी आहेत ते मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य देतात. आमच्या जिल्ह्यामध्ये 8 आंतरराष्ट्रीय पंच आहेत, तसेच जवळजवळ 450 आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. असा सर्व जे झाडांना आपण म्हणतो फळ आले पाहिजे तर ते झाड चांगलं असतं, तसं ह्या आमच्या संघटनेला ही सर्व फळं आहेत. यामुळे आमचे काम अतिशय सुकर चालल्याचं निदर्शनास येईल. माझा व्यवसाय हा नवी पेठमध्ये असून यशवंत होजीअरी या नावाने माझा व्यवसाय आहे. व्यवसाय सांभाळून मला हे सर्व करता आले, हे ही परमेश्वराची कृपा असे मी समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.